मित्रांनो, दिलेला प्रश्न पहा. या ठिकाणी प्रश्न दिलेला आहे की सुरुवातीला दोन चौकट आहेत, 5 आहे, नंतर गुणिले 2 चौकट 9 आहे. हा गुणाकार खालीपैकी कोणता असू शकेल, म्हणजे यांचा गुणाकार केल्यास खालील पर्यायातील उत्तर कोणतं अचूक येईल हे आपल्याला शोधायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी मुलांच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर मुलं या ठिकाणी मित्रांनो चौकटीमध्ये वेगवेगळे अंक टाकतात, प्रयत्न करतात, गुणाकार करतात आणि त्यांचा खूप वेळ वाया जातो. मुलं 1 टाकतात, पुन्हा 2 टाकतात, 3 टाकतात, प्रत्येक अंक टाकून खाली पर्यायामध्ये प्रश्नाचा आपलं उत्तर शोधतात. पण मुलांचा वेळ वाचवायचा आहे तर आपल्याला काही गोष्टीचं निरीक्षण करणं आवश्यक आहे, काही गोष्टी माहीत असणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, वर 3 अंकी संख्या आणि खाली 3 अंकी संख्या असेल तर त्यांना साधा नियम आहे मित्रांनो, वर 3 अंकी संख्या खाली 3 अंकी संख्या असतील तर आपलं येणारं उत्तर हे 5 अंकी किंवा 6 अंकी येतं. परत सांगतो, वर 3 अंकी आणि खाली 3 अंकी संख्या असतील तर येणारं उत्तर आपलं 5 किंवा 6 अंकी येतं. असं म्हटल्या म्हटल्या मुलांचे दोन पर्याय मित्रांनो कट होतात बघा, पर्याय क्रमांक 4 आणि पर्याय क्रमांक 1. मित्रांनो बघा, दोन्ही पर्याय कट झालेले आहेत, 4 पण कट झाला आणि 1 पण कट झाला. यस, मग आता उत्तर राहिलं पर्याय क्रमांक 2 आणि 3 मध्ये. मग पुढचं लॉजिक काय? आता वर दिलेल्या संख्येतील एकक स्थानचा अंक बघा, इथं 5 आहे, इथं 9 आहे. आपण जर विचार केला 5 9 45, म्हणजे येणाऱ्या उत्तरामध्ये एकक स्थानावर 5 यायला पाहिजे, म्हणजे आपला पर्याय क्रमांक मित्रांनो 3 उत्तर बरोबर आहे, 2 उत्तर चूक आहे, म्हणजे याचं उत्तर.